सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या युट्यूब चॅनलमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. चार मधील एका माणसाला आज अपचनाची, acidity ची समस्या आहे. पित्ताचा त्रास चार मधील एका माणसाला होतो आहे आणि हे पित्त यावर आपण मुळापासून इलाज न करता तात्पुरता इलाज करतो. म्हणजे या आजारावर मूळ औषध न शोधता वरवरचा इलाज आपल्याला सोपा वाटतो. आपण अँटासिड घेतो, तात्पुरती acidity थांबवतो आणि आपल्या कामाला लागतो. परंतु यामुळे होतं काय की आपला मूळ आजार तर तसाच राहतो आणि या अँटासिडचे आपल्या शरीरावर दुष्परिणाम होतात ते वेगळेच. तर याचसाठी आपण acidity मुळापासून कशी घालवायची याची चर्चा या व्हिडिओमध्ये करणार आहोत. व्हिडिओ इंटरेस्टिंग असणार आहे, माहितीपूर्ण असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता प्रथम आपण पाहूयात की ही acidity नेमकी होते कशामुळे. तर आपण जे काही अन्न खातो ते आपल्या तोंडातून, घशातून, अन्ननलिकेतून खाली पोटापर्यंत जाते. आपले इसोफेजियल पाईप जो असतो, म्हणजे जी आपली अन्ननलिका असते त्याच्या शेवटी LES म्हणजे लोअर इसोफेगल स्फिंक्टर नावाचा एक मसल असतो. आता या मसलचं काम काय आहे? ज्यावेळी अन्न येईल त्याच वेळी फक्त दार उघडायचं, तो एक प्रकारचा दरवाजासारखा काम करतो. ज्यावेळी अन्न येतं त्यावेळी तो दरवाजा उघडला जातो, अन्न आत पोटात जातं आणि पुन्हा तो दरवाजा बंद होतो. असं या LES मसलचं काम चालू असतं. परंतु प्रॉब्लेम होतो कधी? तर प्रॉब्लेम होतो जेव्हा आपल्या पोटात हे ऍसिड, हायड्रोक्लोरिक ऍसिड जे आपल्या पोटात अन्नपचनासाठी असतं, ज्याच्या मदतीने आपल्या अन्नाचं पचन केलं जातं, ते स्ट्रॉंग हायड्रोक्लोरिक ऍसिड आपल्या पोटात असतं. आणि ज्यावेळी हे ऍसिड अधिक प्रमाणात निर्माण होतं पोटात, त्यावेळी खरा प्रॉब्लेम सुरू होतो. ऍक्च्युली जरी ते ऍसिड अधिक प्रमाणात निर्माण झालं तरी या LES मसलचं काम काय आहे की जे अति प्रमाणात किंवा जास्त प्रमाणात निर्माण झालेलं ऍसिड आहे त्याला पोटातच ठेवायचं, त्याला बाहेर येऊ द्यायचं नाही. परंतु कधी कधी काय होतं, हा LES म्हणजे लोअर इसोफेगल स्फिंक्टर जो आहे तो वीक झालेला असतो, तो त्याचं काम व्यवस्थित करत नसतो आणि हा मसल त्याचं काम व्यवस्थित करत नसल्यामुळे हे पोटातलं ऍसिड पुन्हा बाहेर येतं. बाहेर येतं म्हणजे ते आपल्या घशापर्यंत येतं, पोटातून निघून तोंडात येतं आणि त्यामुळे आपल्याला तोंडात आंबट वाटणे, करपट ढेकर येणे यासारखे त्रास जाणवतात. छातीत जळजळ होणे असा त्रास देखील जाणवतो, कारण ते ऍसिड आपल्या छातीपर्यंत आलेलं असतं. आणि हे हार्टबर्न किंवा करपट ढेकर हा त्रास यामुळेच होतो आणि हे पित्ताचंच एक लक्षण आहे.
तर आता यासाठी आपल्याला काय करावं लागेल? यासाठी आपल्याला जो आपला लोअर इसोफेगल स्फिंक्टर मसल आहे त्याला स्ट्रॉंग करावं लागेल. तो आपलं काम उत्तमरित्या करू शकेल याकडे आपल्याला लक्ष द्यावं लागेल. ही acidity होते कशामुळे? तर पोटात जे हायड्रोक्लोरिक ऍसिड आहे ते अधिक प्रमाणात निर्माण झाल्यामुळे आपल्याला acidity होते. आणि हे ऍसिडचं प्रमाण वारंवार वाढत असेल, वारंवार अधिक प्रमाणात ऍसिड निर्माण होत असेल तर तो एक प्रकारचा आजारच होऊन बसतो. आणि या आजाराला GERD म्हणजे गॅस्ट्रो इसोफेगल रिफ्लक्स डिसीज असं म्हटलं जातं. म्हणजे वारंवार अधिक प्रमाणात पोटात ऍसिडची निर्मिती होते आणि हे अधिक प्रमाणात निर्माण झालेलं ऍसिड आपल्या घशापर्यंत, छातीपर्यंत येतं आणि त्यामुळे आपल्याला छातीत जळजळ होणे किंवा करपट ढेकर येणे असे त्रास होतात. तर ऍसिडची निर्मिती आपल्या शरीरात अधिक प्रमाणात होऊ नये याकरता काय करायचं हे आता आपण पाहूयात. पहिलं म्हणजे आपण जे अन्न खातो ते सावकाश छोट्या घासांमध्ये आणि चावून चावून खायचंय. ज्यावेळी आपण घाईघाईमध्ये गडबडीत खातो त्यावेळी मोठ्या प्रमाणात अचानक ऍसिड निर्माण होतं, कारण पोटाला, आपल्या मेंदूला अंदाजच येत नाही की हे किती अन्न आत जाणार आहे आणि हे अन्न पचवण्यासाठी आपल्याला किती प्रमाणात ऍसिड लागणार आहे याचा अंदाज न आल्यामुळे पोट जास्त प्रमाणात ऍसिड निर्माण करून ठेवतं आणि हे जास्त प्रमाणात निर्माण झालेलं ऍसिड ऍसिडिटीसाठी कारणीभूत ठरतं. त्यामुळे हे लक्षात ठेवा की ज्यावेळी तुम्ही जेवण कराल त्यावेळी ते जेवण सावकाश छोट्या घासांमध्ये आणि चावून चावून खायचं आहे. त्यामुळे पोटाला संदेश व्यवस्थित जातात, ब्रेनकडून मेसेज व्यवस्थित प्रमाणात जातो आणि व्यवस्थित प्रमाणात म्हणजे पुरेशाच प्रमाणात ऍसिडची निर्मिती पोटात केली जाते. यानंतरचं दुसरं कारण म्हणजे जेवणाच्या वेळा व्यवस्थित नसणे. काही काही लोक जेवणामध्ये खूप मोठा गॅप ठेवतात. सकाळी जेवल्यानंतर ते डायरेक्ट संध्याकाळी जेवतात, मधल्या वेळात ते फक्त एखादा चहा घेतात किंवा कॉफी घेतात. आता हा एवढा मोठ्या प्रमाणात गॅप जर आपण जेवणात ठेवला तर मधल्या वेळेत पोटामध्ये मोठ्या प्रमाणात ऍसिड तयार होतं. त्या पोटात ऍसिड तयार करणं हे एक प्रकारचं आपल्या जठराग्नीचं कामच आहे. जठराग्नी हा दररोज प्रदीप्त होत असतो आणि त्यातून हायड्रोक्लोरिक ऍसिडची निर्मिती होत असते. आणि ज्यावेळी आपण जेवणात गॅप ठेवतो त्यावेळी ते पोटात निर्माण झालेला ऍसिड पचनासाठी वापरलं जात नाही आणि पचनासाठी वापरात न आलेलं असं हे ऍसिड पोटात तसंच राहतं. आणि त्यात जर तुम्ही चहा, कॉफी यासारखे पित्त वाढवणारे पदार्थ मध्ये घेत असाल तर त्या ऍसिडच्या निर्मितीला आणखी चालना मिळते आणि त्यामुळे अन्नाचं पचन तर व्यवस्थित होत नाहीच, परंतु acidity अधिक प्रमाणात होते. त्यामुळे जेवणात खूप गॅप ठेवायचा नाहीये. ज्यांना पित्ताचा त्रास आहे त्यांनी जेवण वेळेवर करायचं आहे. म्हणजे सकाळी 9ला जर तुम्ही नाश्ता करत असाल तर दुपारी 1ला हे दुपारचं जेवण झालंच पाहिजे. दुपारी 1ला जेवल्यानंतर जेवढं लवकरात लवकर तुम्हाला रात्रीचं जेवण करता येईल तेवढं लवकरात लवकर रात्रीचं जेवण करा. रात्रीचं जेवण फार उशिरा करू नका. रात्रीचं जेवण फार उशिरा केल्याने देखील ऍसिडिटीची समस्या उद्भवते. जेवण झोपण्याच्या 3 ते 4 तास आधी केलं पाहिजे असं आयडियली सांगितलं जातं. जेवल्यानंतर लगेच झोपू नये, कारण जेवल्यानंतर लगेच जर आपण झोपलो तर गुरुत्वाकर्षण काम करतं तिथे. ज्यावेळी आपण आडवं झोपतो त्यावेळी आपोआपच पोटातलं हे ऍसिड निर्माण झालेलं असतं अन्न पचवण्यासाठी, ते आपोआपच घशात येतं, छातीत येतं, तोंडात येतं आणि आपल्याला पित्ताचा त्रास होतो. त्यामुळे जेवल्यानंतर आपण एकतर चालावं, एकतर चालणं आणि चालणं शक्य नसेल तर किमान बसावं, परंतु जेवल्यानंतर लगेच आडवं पडू नये किंवा लगेच झोपू नये असं पित्त कमी करण्यासाठी आवर्जून सांगितलं जातं. acidity कमी करण्यासाठी जेवणाचीही काही पथ्य तुम्हाला पाळायची आहेत. तळलेलं, मैदायुक्त, प्रोसेस्ड फूड जेवढं कमी प्रमाणात खाता येईल तेवढं कमी खा, कारण या तळलेल्या पदार्थांमुळे acidity वाढत जाते. आणि फायबरचं प्रमाण हे तुमच्या प्रत्येक जेवणात असेल याकडे लक्ष द्या. काकडी, मुळा, गाजर याचं प्रमाण तुमच्या आहारात अधिक ठेवा. तसंच पालेभाज्यांचं प्रमाण आहारात अधिक ठेवा. या संतुलित आहारामुळे देखील acidity कमी होण्यास मदत होते. तुम्ही जर निकोटीन म्हणजे तुम्ही जर कुठल्याही प्रकारचं स्मोकिंग करत असाल तर ते आधी कमी करा, कारण आपला जो LES म्हणजे लोअर इसोफेगल स्फिंक्टर मसल आहे जो डोअर प्रमाणे काम करतो, ऍसिड पोटातच ठेवण्यास मदत करतो, तो मसल वीक होण्यास हे अल्कोहोल कारणीभूत ठरत असतं. स्मोकिंगमुळे, निकोटीनमुळे या LES मसलच्या कार्यक्षमतेवर परिणाम होतो. त्यामुळे आपल्याला जर आपला LES muscle strong पाहिजे असेल तर तुम्ही कुठल्याही प्रकारचं स्मोकिंग करू नका. तुमचं पोश्चर हे देखील तुमच्या ऍसिडिटीसाठी कारणीभूत ठरत असतं. जर तुम्ही खूप पुढे वाकून काम करत असाल तर ग्रॅव्हिटी म्हणजे गुरुत्वाकर्षणाच्या शक्तीमुळे तुमचं पोटातलं ऍसिड हे वर घशापर्यंत येऊ शकतं. त्यामुळे जेवण झाल्यावर फार पुढे वाकून असं काम करू नका. पोश्चर स्ट्रेट ठेवा, ताठ बसून काम करा. यानंतर पुढचं म्हणजे तुम्ही फार टाईट कपडे घालत असाल, फार टाईट जीन्स किंवा टाईट बेल्ट लावत असाल तर त्या प्रेशरमुळे देखील पोटातलं ऍसिड वर घशापर्यंत, छातीपर्यंत येऊ शकतं. त्यामुळे फार टाईट कपडे वापरू नका.
यानंतर 7 ते 8 तास व्यवस्थित झोप घेणं हे देखील पित्त न होण्यासाठी अतिशय आवश्यक आहे. त्यामुळे 7 ते 8 तासाची शांत झोप तुमचे acidity कमी करू शकते. यानंतर म्हणजे तुमचं वजन हे देखील तुमच्या ऍसिडिटीसाठी कारणीभूत ठरतं. त्यामुळे विजरल फॅट जर तुम्हाला असेल, म्हणजे तुमच्या अंतर्गत ऑर्गन्सवर कुठल्या प्रकारचं फॅट असेल किंवा तुमचं पोट खूप वाढलेलं असेल, तर हे वाढलेलं पोट तुमच्या स्फिंक्टर मसलला व्यवस्थित काम करू देत नाही, त्याच्या कामामध्ये इंटरफेअर करतं आणि त्यामुळे देखील तुम्हाला acidity होण्याचे चान्सेस असतात. ते वाढलेलं फॅट किंवा तुमची वाढलेली चरबी पोटावर एक प्रकारचं प्रेशर एक्झर्ट करते आणि त्या प्रेशरमुळे या मसलचं, स्फिंक्टर मसलचं काम व्यवस्थित चालत नाही, स्फिंक्टर मसलच्या कामावर परिणाम होतो आणि तुम्हाला ऍसिडिटीचा त्रास होतो. स्ट्रेस, ताणतणाव किंवा चिडचिड हे देखील acidity होण्यामागचं एक महत्वाचं कारण आहे. कारण ज्यावेळी तुम्ही ताणामध्ये असता, स्ट्रेसमध्ये असता किंवा तुम्ही चिडचिड करता, रागराग करता, त्या स्ट्रेसमध्ये तुमच्या पोटात अधिक प्रमाणात हे हायड्रोक्लोरिक ऍसिड सिक्रीट केलं जातं आणि यामुळे देखील ऍसिडिटीला चालना मिळते. त्यामुळे तुम्हाला जेवढी शांत जीवनशैली, जेवढं मन शांत ठेवता येईल तेवढं मन शांत ठेवा, त्यामुळे तुम्हाला ऍसिडिटीचा त्रास कमी होईल. तर हे सगळे उपाय acidity कमी करण्यासाठी तुम्हाला करायचे आहेत. आता हे सगळे उपाय एकदम करायचे का? तर नाही, एकदम हे सगळं काही करणं शक्य होणार नाहीये, परंतु तुम्ही टप्प्याटप्प्याने एक एक सोपी सवय आधी अंमलात आणा आणि त्यानंतर ही सगळी लाईफस्टाईल तुम्ही आचरणात आणा. तुमची acidity आपोआप कमी होईल. acidity तर कमी होईलच, पण बाकीही सगळे हेल्थ प्रॉब्लेम्स आटोक्यात आलेले तुम्हाला दिसतील. त्यामुळे कायम एका healthy lifestyle कडे, हेल्दी जीवनाकडे जाण्याचा प्रयत्न करा आणि हेल्दी राहा. धन्यवाद. असेच आरोग्यविषयक माहिती देणारे व्हिडिओज मी माझ्या चॅनलवर दररोज अपलोड करत असते. अशीच आरोग्यविषयक माहिती मिळवण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास सर्वांपर्यंत पोहोचवा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.